दे मामी डबा. पाणी चालले.
इथं बसायचं काय?
बसायचं नाही म्हणा, मी हे पाहिले याच्यावर जन्माची काय याच्यावर हे ना पुस्तक हे मुद्दाम आणलं नाही दिल्लीहून. याच्यात याच्यात पाचही अवताराची माहिती आहे, त्याचा वेळ दिला, जन्म सगळं दिलं. पंचकृष्ण अवतार विभाग 6.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, संत ज्ञानेश्वर गीतेबद्दल म्हणतात की हा वेदार्थचा गुरु, तया निद्रिताचा गुरु, प्रत्यक्ष परमेश्वर
12 वाजता.
प्रत्यक्ष परमेश्वरू अनुवाद दिला. ऐसे हे अगाध, जिथे येडावती वेद तिथे अल्पविमती म्हणजे काय होईल. तर असं संत ज्ञानेश्वर म्हणले गीतेबद्दल. आणि संत कबीर म्हणले की संत कबीर म्हणले, हरिसम जगत कछु वस्तू नाही, नाही प्रेम सम कोई पंथ, सज्जन सम कोई संत नाही, गीता सम कोई ग्रंथ.
पानाला पुस्तक इथं आणले नाही का?
आणि आमच्याकडं महाराष्ट्रामध्ये एक संत नामदेव नावाचे संत होऊन गेले.
त्याच्यात सगळे जजमेंट लिहिले.
ते तर म्हणले की गीता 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 त्रिवार बोलतात. फक्त 3 बार जरी म्हणले तुम्ही गीता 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 त्रिवार बोलता आणि पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीता महिमा बोलवी नावाचे बंधन जीवाचे दूर जाचे. एकची तो श्लोक वाचले नेहमी अंती परमधाम प्राप्त होय. नामामध्ये गीता संपूर्ण वाचिता तयाची अर्था पार नाही. असं प्रशंसाचे उद्गार संत नामदेव महाराजांना गीतेबद्दल काढले. माय बाप, खरंच गीता हा ग्रंथ हा हिंदूचा धर्मग्रंथ आहे. अतिशय छोटा ग्रंथ आहे, खिशात मावेल असा ग्रंथ आहे आणि अगदी 2 रुपयाला मिळणारा ग्रंथ आहे. तर परंतु ह्या गीताची जी गीताचं ज्ञान जेवढं आहे ते ज्ञान म्हणजे आजपर्यंत 5000 वर्षापासून लोक त्या गीता ज्ञानाचा उहापोह करत आहेत, परंतु गीता ज्ञान कोणाला अजून देखील समजलं नाही. गीतेमध्ये अनेक आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना वचनं दिली. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना आमतो सर्व पापेभ्यो मोक्ष ईशामी मासूच, तू भेऊ नको म्हणले. मग आमतो सर्व पाप मोक्ष ईशामी मासूचा, मी तुला मोक्ष देतो आणि तुझ्या सर्व पापांना नष्ट करतो, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वचन दिले. आणि गीता वाचणाऱ्याबद्दल ते म्हणले की मच्चिता मद्गत प्राणाबोधयंत परस्पर, मत्स्य माझ्यामध्ये चित्त राहून माझ्यामध्ये प्राण एकवटून पच्चिता मद्गत प्राणा, आणि जर एकमेकासोबत बोध केला की कथावार्ता केल्या तर बोधयंत परस्परम कथयंतस्य माम नित्यम तुष्यंती चरमंते. आणि त्याच्यातच तुष्य राहिलं जर माणूस त्याच्यातच संतुष्ट होऊन राहिलं तर मी बुद्धी ददामी बुद्धी योगमतम ये न मामोपायंती, ते माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी त्याला देतो. मायबापो, इतकं महत्त्वाचं वचन श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिले. ते म्हणले बुद्धी तर देतोच तुम्हाला, परंतु माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी तुम्हाला देतो. मायबापो, खरंच जर आपण जर पाहिलं तर आपल्याला आईच्या पोटामध्ये कोण सांभाळलं? तर आपल्याला आईच्या पोटामध्ये केवळ परमेश्वरानं सांभाळलं. नाहीतर काय खरं होतं आपलं? मग बरं जाऊ द्या, आईच्या पोटातून आपण बाहेर आलो तरी आपला जन्म झाला तर आपल्याला आपल्या आईच्या स्थानामध्ये दूध कोण निर्माण केलं, एवढं छान दूध. आणि मायबाप ते तर झालं, आता दूध बी आटलं तर दूध आटल्यानंतर परमेश्वर तू आपल्याला दात कोण दिले असे छान 32 दात. अहो एक जर दात जर पाडायचा असला तरी बी जवळजवळ 1000 रुपये लागतात. नुसतं पाडून टाकायचं असलं तरी ते डॉक्टर डेंटिस्ट लोक 1000 रुपये घेतात. पण आमच्या देवानं आम्हाला 32 दात दिले तर काय घेतलं? पैसे घेतले का आपल्याकडून? नाही. परमेश्वराचं देणंच असं महान आहे. परमेश्वराचे दातृत्वच महान आहे. मला सांगा बाबा, आपल्याला पंचमहाभूत दिले, काय दिलं? पृथ्वी दिली. पृथ्वी दिली फुक विना मूल्य. परमेश्वरानं त्या पृथ्वीचे पैसे घेतले का आपल्याकडून? नाही. पण आपलेच खोटे लोक काय करतात, आपल्याला ते पृथ्वी म्हणजे प्लॉट विकत विकत देतात. आपणच विकली कोण? आपण मानवानं. पृथ्वी कोण विकली? मानवानं विकली. मानवानं तिचे तुकडे पाडून घेतले. आप म्हणजे पाणी. पाणी आपल्याला परमेश्वरानं विकत दिलं का? पाण्याशिवाय जमते का आपलं? नाही. पृथ्वीशिवाय जमते का? नाही. पण पृथ्वी आपल्या पाणी आप म्हणजे पृथ्वी पाणी आपल्याला परमेश्वरानं पाणी विनामूल्य दिलं का नाही? मग परमेश्वराचा आपण अभिमान धरायला पाहिजे, परमेश्वराचा उपकार करायला पाहिजे. परंतु ते पाणी आपण दिलं आपल्याला विनामूल्य, पण तेच पाणी आपण आज विकायलो 10 रुपये. अहो दुधाला भाव नाही, परंतु त्या पाण्याला एका बाटलीचे 10 रुपये घेतात, 20 रुपये घेतात, 20 रुपये, 10 रुपये नाही. मग मला सांगा, आपण जे परमेश्वरानं जे आपल्याला विनामूल्य दिले ते आपलेच खोटे लोक, आपलेच खोटे लोक तेच पाणी विकायले. फक्त तेच अग्नी आपल्याला विनामूल्य द्यायला का नाही परमेश्वरानं? आणि परमेश्वर तर आपल्याला अग्नी तर द्यायलाच द्याला, परंतु ते म्हणले मी तुझ्या पोटात अहम वैश्वानरो भूत्वा, मी तुझ्या पोटात वैश्वानर नावाचा अग्नी होऊन तुझ्या पच्च्या मेनम चतुर्विधम, 4 प्रकारचे अन्न पचितो. म्हणजे एवढा. आणि सर्वशिष्य अहम हृदय सन्निविष्टो, मी सगळ्याच्या हृदयात आहे. आणि मतस्मृती ज्ञान मोपवनांचे, माझ्यामुळंच स्मृती ज्ञान तुम्हाला आहे. वेदेश सर्वेर हवे वेदो वेदांत पुढे विदेहच्या. आणि हे शास्त्र जर वाचलं, ते म्हणले हे जर शास्त्र वाचलं इति गुहे तमम शास्त्र मी मुक्तम मायानगर यदत बुधवा बुद्धी माणसात. आणि हे जर शास्त्र गीता वाचली तर तो माणूस बुद्धिवान होतो. येतच बुद्धवा बुद्धी माणसात आणि कृत कृतच्च भारत, आणि कृत कृत होतो. नाही बाबा, अजून श्रीकृष्ण महाराजांना परमेश्वरांना आपल्यासाठी काय करावं सांगा बरं. आणि सगळं ते म्हणले मी कोणी तुझा धाता आहे, तुझा सांभाळ करणार धाता माता आहे, पिता आहे, धाता माता पितामह वेद्यम पवित्र ओंकार वृक्षामय यजुरेवच.
ते तुमच्या आपला धाता आहे, माता आहे, पितामह आहे. आणि श्रीकृष्ण महाराज परमेश्वर आपले सर्व काय आहेत. परमेश्वरांना पृथ्वी, आप, तेज म्हणजे अग्नी विनामूल्य दिला, परंतु तोच अग्नी आपण आज विकायलो, तोच अग्नी आपण अजून विकून आणि त्याच अग्नीचा सहाय्य घेऊन आपण एकमेकाला जाळायलो मायबापू. आणि बघा, हे पृथ्वी, आप, तेज, वायू. वायू किती विनामूल्य दिला का नाही आपल्याला? आणि वायू हा वायूशिवाय आपलं क्षणभरही आपण जिवंत राहू शकत नाही. आणि तसा वायू परमेश्वरानं आपल्याला दिलेला आहे, प्राणवायू. आणि मग त्या वायू तसा वायू देऊन देखील आपल्याला त्याचा उपकार आपण मानत नाहीत. आपल्याला वायू आकाश दिलं, आकाश एवढं मोठं आकाश परमेश्वरानं विनामूल्य दिलं. जे परमेश्वराचं जे दातृत्व आहे ते विनामूल्य आहे. फक्त तुम्हाला जे उपभोगाच्या वस्तू येतात, जीवनावश्यक वस्तू परमेश्वराने दिल्या आपल्याला, परंतु ज्या उपभोगाच्या वस्तू येतात त्या मात्र परमेश्वर देत नाही. तुम्हाला विमान परमेश्वराने दिलं नाही, तुम्हाला तयार करावं लागलं. तुम्हाला म्हणजे वाहनं तयार परमेश्वराने दिले नाही. तुम्हाला घर परमेश्वरानं दिलं, परंतु हे असे मोठे मोठे घरं बांधून परमेश्वरानं नाही देत. परमेश्वरानं तुम्हाला AC दिलं नाही, कूलर दिलं नाही. आणि ACमध्ये तुम्ही बसलात तरी तुम्हाला रोग होतो, कूलरमध्ये बसलात तरी रोग होतो. पण परमेश्वरानं दिलेलं जे मातीचं घर आहे त्या मातीच्या घरात जर तुम्ही राहू लागले तर तुम्हाला कोणताही आराम, कोणताही तुम्हाला रोग होत नाही. त्या घरामध्ये कोणतीही तुम्हाला त्रास, शारीरिक त्रास होत नाही. परंतु त्या तसे लोक, तसे आपण परमेश्वरानं दिलेले जे काम आहेत आपल्याला, ते सुख आपण सोडून देत आहोत आणि आपण भौतिक सुखाच्या नादी लागलो आहोत आणि त्यामध्येच आपण दुःखी आहोत. बाबा आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना पुन्हा काय म्हणले? ते म्हणले मच्चिता मद्गत पाना बोधयंत परस्पर. माझ्या चित्त लावून जर एकमेकामध्ये बोध केला तुम्ही तर ददामी बुद्धी योगम तम येन मामोपायंत ते, माझ्यापर्यंत येण्याची मी बुद्धी देतो.
पोळ्याला मग लेकर.
आणि पुन्हा काय म्हणले? ते म्हणले अर्जुना तेशा मेवानुकंपार्थ, जर तो मला फारच त्याने माझं चिंतन करू लागला, माझ्या फारच मला शरण आला तर त्याची मला अनुकंपा येते, मला त्याची दया येते. आणि त्याच्या मी अनुकंपार्थ मोहम्मद ज्ञान जमतम नाश्याम्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वत. त्याच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो. मला सांगा माय बाबा, आपल्या हृदयात जर ज्ञानाची ज्योत परमेश्वर पेटवत असते तर आपण परमेश्वराचं. आणि माय बाबा बघा तुम्ही, ज्या ज्यावेळेस अर्जुनाला संकट पडलं त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज उभं राहिले आणि ते म्हणले अर्जुना, नमे भक्त परिस्थिती, माझ्या भक्ताची परिस्थिती कधीच होत नाही. तुम्ही जर परमेश्वराचे भक्त झाले, गीता वाचले तर तुम्हाला कधीही तुमच्यावर संकट येत नाहीत, कधीही तुमचं वाईट होत नाही. नवे भक्त परिस्थिती. बघा अर्जुनाचा आणि आपले हनुमान महाराज जे आहेत मारुती, त्यांचा वाद झाला. तर हनुमान महाराज रामाचे कट्टर भक्त होते आणि हा अर्जुन, मग त्या अर्जुनाने त्याची खोड काढली. ते म्हणे, अरे तुझ्या रामानं हा जो पूल बांधला समुद्रावर, सेतुबंध रामेश्वरावर, तर तो पूल न बांधता राम तर धनुर्धारी होते, मग त्यांनी बाणाचा पूल का नाही बांधला? ते म्हणले, अरे भाले माणसा, बाणाचा पूल बांधला असता तर एवढ्या मोठे माकडं होते, त्या माकडानं तो पूल पडून गेला असता आणि त्यामुळं दगडाचा पूल बांधला आणि लंकेला गेले, असं हनुमान महाराजाचं म्हणणं होतं. परंतु अर्जुन म्हणला, अरे मी पण धनुर्धारी आहे, मी तुला पूल बांधून दाखवतो बाणाचा आणि तू त्याला मोडून दाखव. आणि मग ठीक आहे म्हणले. आणि मग काय केलं, अर्जुनानं छान पूल बांधला, बाणाचा पूल बांधला. आणि मग हनुमान गेले आणि हा बजरंगबली गेले आणि बजरंगबलीने त्याच्यावर धाड उडी मारली, पूल तुटून गेला. आता पूल तुटला अर्जुनाचा, अर्जुन हरल्या गेला. तर मग आता काय करायचं? अर्जुन म्हणला होता की मी अग्नकाष्ठे भक्षण करीन. तर मग यानं तयार केली, सगळे अग्न लाकडं जमा केले आणि त्याच्यात उडी मारणार एवढ्यात श्रीकृष्ण महाराज अवतीर्ण झाले, ब्राह्मणाचं रूप घेऊन आले. आणि हे ब्राह्मणाचं रूप घेऊन आल्यानंतर ते म्हणले, काय चाललंय तुमचं? म्हणले हे असं असं झालेलं आहे म्हणजे, आणि ह्याच्यात अर्जुन हरल्या गेला आणि तो आता अग्निकाष्ठ भक्षण करत आहे. अरे म्हणले ठीक आहे तुमचं ते गोष्ट झाली म्हणले खरे, परंतु इथं तिसरा कोणी होता का बघायला? ते म्हणे नाही. मग म्हणे आता काय करा, ते जो तिसरा माणूस जर साक्षीला नसला तर ते काही कामाचं नाही म्हणले ते. तर तू काय करा अर्जुना, आता पूल बनव पुन्हा एकदा, आणि हनुमाना तू पुन्हा एकदा उडी मार त्याच्यावर, मोडून दाखव. मोडला तर अर्जुना मग तू घे अग्निकाष्ठ घे, तोपर्यंत तुला घेण्याचा अधिकार नाही. ठीक आहे म्हणले. आणि मग पुन्हा मग अर्जुनानं पूल बांधला आणि पूल बांधल्यानंतर श्रीकृष्ण महाराजानं आपलं जे सुदर्शन चक्र होतं ते त्याच्या खाली घातलं आणि मग बजरंगबलीनं उडी मारली. परंतु बजरंगबलीच्या उडीला त्या म्हणजे त्या पुलानं दाद दिली नाही आणि बजरंगबलीच्या पुलानं उडीनं तो पूल मोडला नाही आणि मग अर्जुनाचा प्राण वाचला. का नमे भक्त परिस्थिती. आणि परमेश्वर आपल्याला असे म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सांभाळतात. जर आपण गीतेचा अभ्यास केला, जर आपण परमेश्वराच्या राहिलो परमेश्वरामागं. आता बघा पांडवाला किती संकट आले, परंतु पांडवाला त्यांनी प्रत्येक संकटातून राखलं आणि प्रत्येक संकटातून राखून पांडव बी तशीच होते हो. पांडव बी श्रीकृष्ण महाराजाचं ऐकणारे होते. पांडवाला त्यांनी श्रीकृष्ण महाराजांना त्या लक्षागृहातून राखलं, सगळ्या सगळ्या म्हणजे मरणाच्या खाईतून बाहेर काढलं त्याला आणि त्याला हे धर्मयुद्ध लढाई बी लावले. अर्जुन लढून गेला तर अर्जुनाला लढाई लावलं, त्याला ज्ञान दिलं ह्या गीतेचं आणि गीतेचं ज्ञान देऊन त्याला उभं केलं लढायला आणि लढले. आणि श्रीकृष्ण महाराजाचा म्हणजे एवढाही म्हणजे कमकुवत बाजू होती पांडवाची, तरीही श्रीकृष्ण महाराजानं ती ती बाजू म्हणजे हे करून दाखवली. अहो श्रीकृष्ण महाराजाच्या कला, श्रीकृष्ण महाराजाचं म्हणजे त्यांचं चातुर्य जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला खरंच आपल्याला तोंडात बोट घालावं लागेल. बघा, श्रीकृष्ण महाराजाला भेटीला आले कोण, म्हणजे अर्जुनाला आणि दुर्योधनाला. अर्जुन पायथ्याला बसला, दुर्योधन डोक्याला बसला आणि मग श्रीकृष्ण महाराज उठले. अर्जुनाला अगोदर अर्जुन दिसला, त्याला बोलू लागले. ते म्हणला आपले सुयोधन बी आले. मग ते श्रीकृष्ण महाराजांनी पाहिलं, अरे म्हणले तुम्ही का आले? म्हणजे याच्या अगोदर आलो. ठीक आहे म्हणे. मग म्हणे मग आम्ही कशाला आले म्हणे, म्हणजे आमचं युद्ध सुरू होणार आहे आणि या युद्धासाठी आम्हाला मदत पाहिजे तुमची. तर मग ठीक आहे म्हणले, देतो मदत. मग ते म्हणले हे बघा मी एक आहे एकटा आणि मी हातात शस्त्र घेणार नाही, शस्त्र न मी हे करी, पण सांगीन गोष्ट युक्तीच्या चार चार गोष्टी तुम्हाला ज्ञानाच्या सांगत, युक्तीच्या सांगत, परंतु हातात शस्त्र घेणार नाही, असं श्रीकृष्ण महाराजांना त्या दोघांना सांगितलं. आणि एकीकडं माझी नारायण सेना आहे म्हणले आणि एकीकडं मी. तर अगोदर दुर्योधनाला हे देऊ म्हणे चान्स, माग माग सुयोधना, सुयोधना माग म्हणले, काय तुला मागायचं, मी पाहिजे तुला का नारायण सेना पाहिजे? आता दुर्योधन तर तसा होता, दुष्ट होता, तो म्हणे मग ह्याला श्रीकृष्ण महाराजाला घेऊन मी काय करू, आणि ते तर पुन्हा युद्ध बी करणार नाहीत, चार गोष्टी सांगते पण ते आपल्या विरोधातच सांगते, त्यामुळं याला घेण्यात काही मतलब नाही. आणि मग याची नारायणी सेना घेऊ, ती तरी कामी येईल आपल्या. आणि मग त्यांना नारायण सेना मागून घेतली. आणि घेतल्यानंतर काय झालं, युद्धभूमीवर आले सगळे, ती सेना बी आली युद्धभूमीवर. आणि तिकडून कौरवाकडून 11 अक्षयोनी सैन्य होतं आणि पांडवाकडून 7 अक्षयोनी सैन्य होतं आणि नारायण सेना कौरवाकडून होती. तर मग आता नारायण सेना तर काढून घ्यायची, पण काय करावं? श्रीकृष्ण महाराज म्हणजे त्याचा जो सेनापती होता ना, सेनापतीच्या गेले ते आणि सेनापतीच्या कानात काहीच म्हणले नाही. आणि त्याला काय म्हणले की मला सांग रे, तुझ्या दुर्योधनाच्या राज्यामध्ये कापूस केवढ्या क्विंटल आहे, कापूस केवढ्या किलो आहे. आता हे काय रणांगणावर ही गोष्ट विचारायची गोष्ट आहे काही? कापूस केवढ्या किलो आहे ही गोष्ट नाही विचारायची. परंतु श्रीकृष्ण महाराजांना त्याला हटकून विचारलं आणि मग ते दुर्योधनानं पाहिलं की हे काहीतरी कानाफुशी करतायत हां, आणि काहीतरी बोलतायत एकमेकाला. तर मग त्यानं विचारलं त्या प्रधानाला, दुर्योधनानं, सांग रे श्रीकृष्ण महाराज तुझ्या कानात काय म्हणले? ते म्हणले की, ते म्हणला की श्रीकृष्ण महाराज म्हणले की अरे सांग रे, दुर्योधनाच्या तिकडं राज्यामध्ये कापूस केवढ्या किलो आहे? अरे हे म्हणले मला दुर्योधन म्हणला मला मूर्ख समजितो का? अशा टायमाला श्रीकृष्ण महाराज कापसाचा भाव विचारतील का तुला? अरे दुसरंच काहीतरी विध्वंसक गोष्ट तुला सांगितलेली आहे, त्यामुळे तू सांगत नाहीस मला. आणि असा अविश्वास त्याने त्या याच्यावर दाखवला प्रधानावर. आणि मग तो रागात आला, क्रोधात आला. कोण? दुर्योधन क्रोधात आला आणि तो म्हणला चला बेटा इथून हाक जा तुम्ही, तुमचं तुम्ही काही आमच्या कामाची नाही, तुम्ही आमचा फायदा नाही करणार, तुम्ही आमचा फायदा नाही करणार, तुम्ही आमचं नुकसानच करणार. बघा बाबा, बाबा आमचा नातू आहे, नातू, छोटा नातू. आता त्याला त्याचे वडील काही खेळायला अनेक घेऊन देतात, आपल्याला काही देणं होत नाही त्याला, त्याचे वडील देतात, ते प्राध्यापक आहेत. मग त्याला एक दिवशी त्याला बंदूक घेऊन दिली त्याला, आणि तो बंदूक त्या दुसऱ्याला बाहेर जाऊन गोळ्या मारवलं, ते आम्हालाच गोळ्या मारू लागले त्या बंदुकीतून. मी म्हणलं अरे भल्या माणसा, तुला जर पाकिस्तानच्या सीमेवर पाठवलं तर तू पाकिस्तानची सेना सोडून देशील आणि आपल्या सेनेला गोळी घालशील, असा माणूस आहे तू. तर असं त्याला वाटलं की हे असं काहीतरी सांगितलेलं दिसतंय त्या, म्हणजे याला श्रीकृष्ण महाराजांना त्या प्रधानाला असं काहीतरी सांगितलेलं दिसतंय, त्यामुळं तो प्रधान आपल्याला सांगायला तयार नाही, परंतु ही सेना आपल्या काही कामाची नाही. आणि तो क्रोधात आला आणि ती सेना हाकलून दिली. माय बाबा आयडिया नो श्रीकृष्ण महाराजांना एवढ्या सेनेचे, नारायणी सेनेचा प्राण वाचवला, नाहीतर सगळी नारायण सेना ह्या म्हणजे कौरव पांडवाच्या युद्धामध्ये मारल्या गेली असती. परंतु खरंच श्रीकृष्ण महाराजाच्या बुद्धीचं, श्रीकृष्ण महाराजाच्या ईश्वरत्वाची मग खरंच म्हणजे काय करायला पाहिजे, स्तुती करायला पाहिजे. खराच ईश्वर होता श्रीकृष्ण महाराजाला. अहो, एखाद्या पाटलाला जर आपण म्हणलो की तुमची पत्नी आम्हाला दे बरं, द्या बरं, तर तो पाटील याचं मुंडकं कापून टाकल. पण श्रीकृष्ण महाराजाला नारद म्हणले ना, श्रीकृष्ण बाबा देवा तुम्हाला 16,108 पत्न्या येतात, त्यातली मला एक एक देऊन टाका ना. पण श्रीकृष्ण महाराज रागवले नाही. एवढे म्हणजे द्वारकेचे राजे होते ते, एवढं म्हणजे एवढे म्हणजे बलशाली होते, पण अजिबात रागवले नाही. ते म्हणले असं कर तू, तुला ज्या घरची, ज्या घरी मी नाही त्या घरची पत्नी घेऊन जाय. मग असं म्हणल्यानंतर ते म्हणला ठीक आहे. आणि त्याला वाटलं हे 16,108 घरामध्ये ह्या कसं काय राहू शकत. आणि मग त्यानं काय केलं, प्रत्येक घरी विना घेऊन पळायला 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 धावायला 16,108 घरी जायचं. थकला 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 आणि शेवटी सत्यभामाच्या घरी गेला. आणि सत्यभामा म्हणजे त्या सत्राजिताची मुलगी होती. आणि सत्राजिताला याने वडील मानलेलं होतं. आणि मग त्याचे वडील म्हणजे सत्यभामा त्याची म्हणजे बहीण झाली. आणि मग त्याला त्या बहिणीच्याच घरी गेल्याचं एवढं दुःख झालं. आणि मग तो नारद एका बारवावर जाऊन बसला आणि तिथं श्रीकृष्ण महाराज गेले. म्हणजे काय झालं नारदजी? ते म्हणले असं असं झालं आणि माझं अंग म्हणजे कामानं अतिशय म्हणजे हे झालं म्हणे, म्हणजे तपून गेलं सगळं, तपून गेलं म्हणजे सगळं कामानं माझं हे होऊन गेलं. तर ते म्हणले ठीक आहे, मग तुम्ही काय करा, ह्या बारवात उडी मारा ना, उडी मारा बारवात, तुम्ही तुमचं थंड होऊन जाईल सगळं. बरं ठीक आहे म्हणले. मग त्यानं त्या बारवात उडी मारली आणि उडी मारल्यानंतर काय झालं माय बाबा, हा जो नारद होता, पुरुष होता, ती नारदी झाली. आणि नारदी झाली आणि पुन्हा एक बलदंड माणूस आला, त्याच्यासंग याचा विवाह बी झाला आणि 60 लेकरं झाली मायबापो. त्याला आज 60 संवत्सर असे म्हणतात. 60 लेकरं झाले आणि ते लेकरं मेले, तो माणूस बी मेला. आणि पुन्हा हा जो नारद होता त्याच बारीवर रडत बसला. आणि रडत बसल्यानंतर पुन्हा श्रीकृष्ण महाराज आले आणि आल्यानंतर ते म्हणले काय झालं नारदजी? ते म्हणले असं झालं, हे पोरं मेले म्हणे, हे माझा मालक बी मेला आणि मी एकटीच राहिले. आणि ते म्हणले मग आता काय करा, ह्या विहिरीत उडी मारा. नाही म्हणले तुम्ही मग फार दिवसापूर्वी एक माणूस आला होता म्हणे, त्यानं मला सांगितलं ह्या बारीत उडी मारायची आणि बारीत उडी मारली की मी नारदाचा नारदी झालो आणि आता काय होईल काय माहीत, त्याच्यामुळे मी काही तुमचं ऐकत नाही. ते म्हणे नाही, तुम्हाला वचन देऊन सांगतो की तुमचं काय होणार नाही, तुम्ही ह्या बारीत उडी मारा. आणि मग त्या बारीत त्यानं उडी मारली नारदानं आणि नारदीचा पुन्हा नारद झाला माय बाबा. आणि पण किती दुःख भोगले सांगा.
तर श्रीकृष्ण महाराजाच्या नादी लागल्यामुळं इतके दुःख भोगू शकते माणूस, इतके दुःख आपल्याला होतात. पण श्रीकृष्ण महाराजाचं जर चिंतन केलं, मच्चिता मदगत पाना बोधयंत परस्पर, त्यांच्यामध्ये चित्त लावलं, त्यांच्या जर कथावार्ता आपण केल्या, मच्चिता मदगत पाना बोधयंत परस्परम कथांचे मान तुष्यंतीचे रमण तेषां सततयुक्तानाम भजताम प्रीतिपूर्वकम. आणि तशा प्रीतिपूर्वक भजणाऱ्या माणसाला आणि ते म्हणले, मी दादा मी बुद्धी योगम तर येणं मामोपाय तिथे माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी त्याला देतो. काय बाबा, तुम्हाला ह्या मानुष्य जीवनाचं जे फलित आहे ते परमेश्वर प्राप्ती आहे. आणि मग आपल्याला इथं आल्यानंतर आपलं काय आहे, आपल्याला फक्त परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची. आणि परमेश्वर प्राप्तीचा उपाय म्हणजेच परमेश्वराचं चिंतन करणे. कारण संत ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या हरिपाठात सांगितले, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ पण लक्ष्मी वल्लभ तयार होणे. जे नित्यानं परमेश्वराचं चिंतन करणारे माणसं आहेत ते फार दुर्लभ आहेत, परंतु खरा परमेश्वर त्यांच्याजवळ आहे. म्हणून ते सांगतात की ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी धरून श्रीहरी जपे. तो संत ज्ञानेश्वर सांगतात की मौन धर, मौन धरा आणि अंतरीची जपमाळ खोला आणि परमेश्वराचं चिंतन करा, हरिनाम घ्या, तर तुमचं फल होईल. कारण तृण अग्निमेळे समोर झाले तैसे नामे केले जपता हरी. आणि असे त्याप्रमाणे तुमचं पाप नष्ट होऊन जाईल आणि तुम्हाला परमेश्वर तुम्हाला त्यांच्यापर्यंत जाण्याची बुद्धी देते. आणि परमेश्वर तुम्हाला, कारण परमेश्वरानं वचन दिले आपल्याला की ते म्हणले अर्जुना नमे भक्त प्रयच्छति. म्हणून मायबाबा परमेश्वराचं चिंतन करा, गीतेचा अभ्यास करा. कारण गीता हा वेदार्थ सागर, संत ज्ञानेश्वर म्हणले हा वेदाच्या अर्थाचा सागर आहे, वेदार्थ सागर तया निधिचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर या दिला. असे ह्या गात जेथे वेडावती वेद आणि तेथे अल्पविमती बंद काय. तर असा हा गीता ग्रंथ आहे मायबाबा, अतिशय म्हणजे ज्ञानाचा सागर आहे आणि आपल्याला मोक्ष देणारा मोक्षदाता आहे. एकीचोच श्लोक वाचले नेहमी आणि परमधाम, एक जरी श्लोक वाचला तरी शेवटी परमधाम प्राप्त करून देणारा हा ग्रंथ आहे. म्हणून मायबाबा गीतेचा अभ्यास करा आणि परमेश्वराला प्रसन्न व्हा आणि तुम्ही बी माझ्यावर प्रसन्न व्हा मायबाप. कारण आपल्याला आता फक्त 20 सबस्क्रायबर पाहिजेत, तर आताची आता सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.